नागरिकांना शासकीय कार्यालयात येणाऱ्या अडचणी वेळेत सुटल्या पाहिजे. सर्व विभागाच्या शासकीय अधिकाऱ्यांनी नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आपली जबाबदारी एकमेकांवर ढकलणे योग्य नाही. अडचणी घेऊन येणाऱ्या नागरिकांचे प्रश्न समजावून घेऊन त्यांचे प्रश्न सोडवा. एकाच कामासाठी त्यांना वारंवार चकरा मारायला लावू नका. जोपर्यंत समस्या सुटत नाही तोपर्यंत पाठपुरावा करा आणि 15 दिवसात गेलेल्या कारवाईचा अहवाल सादर करा, अशा सूचना amdarashutoshkale यांनी महसूल विभाग व महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. कोपरगाव मतदारसंघातील नागरिकांच्या महसूल विभाग व महावितरण कंपन्या ह्या विभागांशी समस्या सोडवण्यासाठी amdarashutoshkale यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी 8 रोजी तहसील कार्यालय कोपरगाव येथे जनता दरबार पार पडला. यावेळी या जनता दरबारामध्ये महावितरण संदर्भात कमी क्षमतेने होणारा वीज पुरवठा, लोंबकळत असलेल्या वीज वाहिन्या, खंडित वीज पुरवठा, नवीन वीज रोहित्रे मागणी, नवीन स्मार्ट वीज मीटर बसविणे, वीज बिलातील त्रुटी तसेच महसूल विभागाच्या बाबत महसूल नोंदी, शिवार रस्ते, उत्पन्न प्रमाणपत्रे, सातबारा उतारे, पोटखराबा, रेशन अशा अनेक बाबतीत नागरिकांनी आपल्या व्यथा amdarashutoshkale यांच्या पुढे मांडल्या. यावेळी प्रत्येक व्यक्तीच्या अडचणी समजावून घेत amdarashutoshkale यांनी संबंधित अधिकाऱ्यांना नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचे निर्देश दिले आहे. याप्रसंगी तहसीलदार महेश सावंत, नायब तहसीलदार सौ प्रफुल्लता सातपुते, भूमी अभिलेख अधीक्षक रमाकांत डावरे, महावितरणचे कार्यकारी अभियंता प्रदीप वटमवार, उपकार्यकारी अभियंता सौ रंजना फरसाळे, धनंजय धांडे आदींसह शासकीय कर्मचारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते व मोठ्या संख्येने नागरिक यावेळी उपस्थित होते.
चुकीचं वीज बिल दिलं की MSCBचे अधिकारी सांगतात वीज बिल दुरुस्तीचा अर्ज द्या, त्यांच्याकडे अर्ज उपलब्ध नाही. वीज बिल चुकी झाली, MSCBची चुकी, अर्ज नागरिकांनी दुकानातून आणायचं, त्यांच्याकडे अर्ज सुद्धा उपलब्ध नाही, तक्रार अर्ज. दुसरी गोष्ट, मोठमोठ्या सोसायट्यांमध्ये न विचारता स्मार्ट मीटर बसवलेले, नागरिकांची कुठलीही
आम्ही अर्ज दिलेले
कुठली परवानगी नाही.
परवानगी घेतलेली नाही,
बसवायचे नाही म्हणून अर्ज यांच्याकडे आम्ही दिलेले तरी
न विचारता संपूर्ण राज्यात दादा त्याबद्दल संभ्रम आहे आणि अधिकारी कुठलेही त्याबद्दल शंकांचं निरसन करत नाही.
बरं, दुसरी गोष्ट दादा, ते आहे ना वेगवेगळ्या कंपन्यांना त्याचे कॉन्ट्रॅक्ट दिलेले आणि ते मीटर वेगवेगळ्या पद्धतीचे, वेगवेगळ्या पद्धतीने बिल
कंपल्सरी आहे की विचारा.
आणि कंपल्सरी नसेल तर ज्यांना बसवलंय विदाऊट परवानगी बसवलंय ते परत बदलणार का?
आले जातात. एका ठिकाणी वेगळं तर एका ठिकाणी वेगळं.
मीटर बदलवणे हे जे आहे ना कंपल्सरी आहे, परंतु स्मार्ट मीटरबद्दल गैरसमज करू नका.
मोठा आवाज नाही ऐकू येत साहेब.
स्मार्ट मीटर म्हणजे आपले जुन्या मीटर सारखेच आहे, परंतु या स्मार्ट मीटरमध्ये सध्या आपल्याला एक अतिरिक्त सुविधा दिलेली आहे.
हॅलो हॅलो, हा
सकाळी 9 संध्याकाळी 6
हा, थोडं, हा जा तुम्ही खाली,
एक मिनिट, एक मिनिट,
दिवसामध्ये आपण जे वीज वापरणार आहे त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी फार मोठा संदेश दिलेला आहे की 80 पैसे पर युनिट आपल्याला कमी होत आहेत आणि 10% वीज बिल कमी होत आहे.
खालच्या बाजून चालू करा. हा जा.
त्याच्यामुळे या स्मार्ट मीटर आणि आधीच्या मीटरमध्ये काही नाही. हा संभ्रम तुमच्या मनामधला दूर करा. आपल्याला एखादा जर वाटत असेल काही बदल असेल तर त्या स्मार्ट मीटरच्या बाजूला मी जुनं मीटर आपल्या बाजूला लावून देण्यात येईल. सॅम्पल म्हणून प्रत्येक सोसायटीमध्ये आपल्याला स्मार्ट मीटरच्या बाजूला जुनं मीटर पण ठेवूया, त्याच्यामध्ये फास्ट होतो वगैरे असं काही नाहीये, परंतु उलट फायदा आहे आपल्याला की आपल्या दिवसामध्ये आपल्याला 80 पैसे युनिट कमी येतात.
नागरिकांची
मागच्या 3 महिन्यामध्ये आपण त्यांचे मीटर बदलवलेले आहेत, त्यांना बिलं कमी आलेले आहेत, ते आपल्याला दाखवण्यात येतील. आपण ऑफिसमध्ये या, कुणाला बिलं कसे कमी झालेले ते समजून सांगण्यात येईल. एखाद्याचं बिल जर चुकलं असेल तर ते दुरुस्त करतो. त्याच्यासाठी कुठलाही तक्रार अर्ज झेरॉक्सच्या दुकान देण्याची गरज राहणार नाही. याच्या पुढे थांबा ना, आपण फक्त साध्या कागदावर माझा बिल चुकलेलं आहे, माझा बिल दुरुस्ती करण्याची गरज आहे असं द्या. कुठलाही तक्रार अर्ज झेरॉक्सच्या दुकानात देण्याची गरज पडणार
याच्या आधी घ्यायला लागलो. तर साहेब एकच शंका आहे की हा स्मार्ट मीटर प्रीपेड कॉम्पॅटेबल आहे का, ही नागरिकांची सगळ्यात मोठी शंका आहे. आज तुम्ही स्मार्ट मीटर बसवताय, हे प्रीपेड कॉम्पॅटेबल आहे किंवा नाही एवढंच सांगा फक्त आम्हाला, बाकी आमचं काही नाही.
नाही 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 सर,
याच्यावर पूर्ण राज्यामध्ये नागरिकांमध्ये संभ्रम आहे, नागरिकांमध्ये रोष आहे, आंदोलनही होत आहे. तुम्ही न विचारता ग्राहकाचे मीटर बदललेले सोसायट्यांमध्ये, आणि जर तुम्ही जर बोलले विचारले असेल तर ते पुन्हा तुम्ही बदलून देताल.
न विचारता आता विचारायची आपण तुम्हाला समजावून सांगू, विचारायची गरज नाही.
वेगवेगळ्या.
खाडे साहेब हे सगळे शंका निरसन करतात साहेब,
परमिशन घेतल्यानंतरच ते मीटर बसवलं जातील.
एक
आपले अधिकारी निरसन करतात. तुम्ही जे सांगितलं हे खाडे साहेबांनी सांगितलेलं आहे, हे खंदारे साहेबही सांगतात.
आपल्याला अधिकार दिलेले आहे. आपण प्रत्येक सोसायटीमध्ये आपण एक एक कॅम्प लावू, तिथे समजावून सांगू. तुम्ही म्हणता अंदाज की आपण प्रत्येक सोसायटीमध्ये वेगवेगळ्या नगरमध्ये आपण कॅम्प लावूया आणि तिथे समजावून सांगू ना.
एकच शंका आहे साहेब, स्मार्ट मीटर प्रीपेड कॉम्पॅटेबल आहे किंवा नाही?
नाही, सध्या त्याच्यावर काहीच नाही, जे आहे ते जुन्याप्रमाणेच आहे.
स्मार्ट मीटर प्रीपेड.
महसूल आणि MSEBच्या बाबतीमध्ये जनता दरबार घेण्यात आला आणि जवळपास 63 अर्ज दोन्ही विभागाचे मिळून या ठिकाणी आलेले. मागचा जो जनता दरबार झालेला होता त्याच्यामध्ये 96 अर्ज आले होते. त्याचा अहवाल अजून त्या दोन्ही डिपार्टमेंट 96 महसूलचे होते आणि काही 30-35 MSEBचे होते. त्याचा अहवाल एक आठवड्याभरामध्ये दोन्ही डिपार्टमेंटकडे देण्यात येईल. आणि जे 63 अर्ज आता आलेले आहे 15 दिवसामध्ये त्याच्यावर काय कारवाई झाली याचा अहवाल किंवा त्याचं काय म्हणतात त्याला अनुपालन अहवाल त्या ठिकाणी देण्यात येईल. आणि आता MSEBच्या माध्यमातून जे काही स्मार्ट मीटर देण्यात येत आहे आणि त्याच्या माध्यमातून 9 ते 6 ही स्वस्त वीज ग्राहकांना मिळणार आहे. याचं प्रॅक्टिकल प्रत्येक सोसायटीमध्ये जुनं आणि नवीन मीटर बाजूबाजूला बसून त्याच्यानंतर सोसायटीची किंवा तिथल्या नागरिकांची सहमती घेऊन मग ते मीटर बसवण्याचं विनंती मी या ठिकाणी आपले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबांना केलेली, त्या पद्धतीने ते करतील आणि लोकांना कुठलाही संभ्रम राहणार नाही मीटरच्या बाबतीमध्ये, त्यांचं प्रबोधन करून मग ते मीटर बसवण्यात येईल अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. अनेक अडचणी आहेत ज्या आम्हाला इंडिव्हिज्युअल लेवलला या जनता दरबारमध्ये दोन्ही डिपार्टमेंट पुढे मांडता आल्या नाही, तर त्याचा अर्ज निश्चितपणे घेऊन त्यांच्या अर्जावर किंवा त्यांच्या अडचणीवर कारवाई झाल्याशिवाय मी काही या ठिकाणी हे करणार नाही. त्याच्यामुळे त्याचा अहवाल घेण्यात येईल. त्याच्यामुळं कुठल्याही तक्रारदाराने काही शंका बाळगण्याचं कारण नाही किंवा त्याच्या अर्जावर कुठली कारवाई होणार नाही असं काही मनात ठेवू नका. त्याचा आपण पाठपुरावा करू एवढं बोलतो. धन्यवाद. तुम्हाला काही प्रश्न आहे तर विचारा.
ते वाढ मागं आरोप केले होते
हा,
वाढ आरोप केले होते.
आपले वाढणे साहेबांनी जे काही आरोप केलेले होते त्याच्या संदर्भात तहसीलदार साहेब योग्य समज त्यांच्या अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना देतील आणि जर कुठे असा प्रकार आढळत असेल तर त्याच्यावर सक्त कारवाई करण्याची सूचना दिलेली आहे. जर मला अशा प्रकारचं पुन्हा तक्रार आली तर वारंवार महसूलचा जनता दरबार घेऊन नागरिकांचे प्रश्न त्या त्या दिवशी सोडवण्याचा मी त्या ठिकाणी सूचना तहसीलदार साहेबांना करेल.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.